लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. लोकसभेचे उमेदवार कोण याची चर्चा आता सगळ्याच पक्षात सुरू आहे. अनेक विद्यमान खासदार आपली जागा कायम राहावी यासाठी प्रयत्न करतायत, तर अनेक जण फिल्डिंग लावून बसलेत. जे नेते इच्छुक आहेत ते बॅनरबाजीतून आपली निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत. त्याच नेत्यांना फडणवीसांनी आता सुनावलंय. भावी खासदार म्हणून कोणी पोस्टर लावण्याच्या भानगडीत पडू नका. काही जण तसे करत आहेत, पण तसे करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम होतो. पक्ष समजतो त्यांना हे सांगायची गरज नाही. या शब्दात अतिउत्साही इच्छुकांना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शुक्रवारी पक्षाच्या बैठकीतच दणका दिलाय. प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, महाविजय अभियानाचे विभागीय संयोजक, लोकसभा मतदारसंघ संयोजक, विविध आघाड्यांचे अध्यक्ष यांची बैठक दादरच्या पक्ष कार्यालयात झाली. त्यावेळी फडणवीस बोलत होते. काही जण तसे पोस्टर लावत असल्याचं कानावर येत आहे. ज्यांना भाजप कळतो त्यांना तसे केल्याने काय होते हे चांगलंच ठाऊक आहे. तिकीट कोणाला मिळणार हे पक्षाचं संसदीय मंडळ, ज्येष्ठ नेते ठरवणार आहेत. त्यात डोके लावू नका. सामान्य गरीब माणसाशी कनेक्ट ठेवा, तीच आपली कोणत्याही सर्वेक्षणात न येणारी वोट बँक आहे, असे खडे बोलही फडणवीसांनी सुनावले. आपला विजय पक्का म्हणून प्रयत्न सोडू नका. कुणाला तिकीट मिळणार कुणाला नाही याची चिंता तुम्ही करू नका. केंद्र आणि राज्य सरकारने प्रचंड विकास कामे केली आहेत. जनकल्याणाच्या योजना आणल्या. ही कामगिरी प्रत्येकांपर्यंत पोहोचवा. जातीपाती पलीकडे मोदींची वोट बँक आहे हे समजून पुढे चला. निवडणूक ही थंड डोक्याने लढवायची असते. तुम्हाला कोणत्या गोष्टीवर वैताग आला असेल तर तो पक्षात मांडा, पक्षाबाहेर बोलू नका. वाचाळवीरांना आवरावंच लागेल. सर्वांचे वही खाते पक्षाकडे आहेत, अशा कानपिचक्या फडणवीसांनी दिल्या. त्यामुळे पक्षात खासदारकी लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या नेत्यांना इशाराच फडणवीसांनी दिलाय. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सर्वच पक्ष जवळपास आपले उमेदवार निश्चित करण्याची शक्यता आहे. त्यानुसार जागा वाटपही होईल. अनेक ठिकाणी उमेदवार निश्चितही झाले असतील. त्यामुळे इतर इच्छुकांची नाराजी नको असे प्रयत्न भाजपचे असणार आहेत. आता कोणाला डच्चू मिळतो, कोण भावी हा खरंच खासदार होतो आणि कोणते नवीन चेहरे आपल्याला निवडणुकीत पाहायला मिळतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या निमित्ताने भाजपने आपल्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. फडणवीसांचं हे वक्तव्य याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.